आम्ही सर्व खेळाडू अशी शपथ घेतो की आम्ही या क्रीडा महोत्सवात सचोटीने भाग घेऊ. या क्रीडा महोत्सवात होणाऱ्या क्रीडा प्रकारात आम्ही उत्साहाने सहभागी होऊन उत्तम खेळाचे स्पर्धा निकोप वातावरणात पार पाडू. आमच्या शाळा, केंद्र, तालुका व गौरव होईल अशा ईर्ष्येने या क्रीडा महोत्सवात भाग घेऊ. जय हिंद. एक साथ. नाही, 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 तिथे. जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा देवनारा या ठिकाणी मान्यवरांना मानवंदना देत पथसंचलन करत आहेत. त्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गणेशपूर मान्यवरांना मानवंदना देत आहेत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गणेशपूर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येदरबुची सन्माननीय पाहुण्यांना मानवंदना देताना. त्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उच्च समस्त मान्यवरांना मानवंदना देत आहेत. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा चिखली या ठिकाणी मान्यवरांना मानवंदना देत आहेत. चव्हाण सर, विनायक चव्हाण सर, हे जे सर्व विद्यार्थी आहेत सर, पुढून येतील, पुढून येतील, पुढून. त्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बाळापूर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बाळापूर मान्यवरांना मानवंदना देताना. या ठिकाणी मान्यवरांना मानवंदना देत आहेत. यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोंडीटोला सन्माननीय पाहुण्यांना मानवंदना देताना. यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दत्तात्रय टोला. दत्तात्रय टोला.
विद्यार्थी पुढे या. जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा लोभी. यानंतर जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा डोंगरी बुद्रुक मानवंदना देण्यासाठी तयार असतील. त्यानंतर लगेच जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा पवनाखाईचे विद्यार्थी मानवंदना देण्यासाठी. यानंतर जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा पवना. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बाजारटोला चे विद्यार्थी समस्त मान्यवरांना मानवंदना देत आहेत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बाजारटोल्याचे विद्यार्थी. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बाजारटोल्याचे विद्यार्थी अतिशय सुंदररित्या या ठिकाणी पथसंचलन करत आहेत आणि सन्मान्य पाहुण्यांना मानवंदना देताना जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बाजारटोला.